सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. आपल्या धानाच्या फसलीला खूप सारे रोग लागतात, परंतु सर्वात जास्त नुकसान होत असेल तर ते खोड किडा या रोगामुळे. कारण या रोगाच्या प्रादुर्भावाने धानातून भरलेली लोंब न फेकता वाळलेली लोंब बाहेर फेकते. अशी नुकसान आपल्या शेतकरी बांधवांची नाही झाली पाहिजे म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण खोड किडा या रोगाविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत आणि या रोगावर 100% उपाय काय आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. मित्रांनो, आता आपण पाहूया की खोडकिड्याचा जन्म कसा होतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की खोडकिड्याची जी लाईफ सायकल आहे ती चार भागामध्ये विभागली गेली आहे. यामध्ये पहिली आहे अंडी अवस्था, दुसरी आहे अळी अवस्था, तिसरी आहे कोश अवस्था आणि शेवटची म्हणजे चौथी आहे प्रौढ अवस्था. तर मित्रांनो, पहिली जी अवस्था आहे ती आहे अंडी अवस्था. यामध्ये मादी पतंग ही पानावर किंवा इतर भागावर अंड्याचे पुंजके घालतात. दुसरी अवस्था आहे ती आहे अळी अवस्था. या अवस्थेमध्ये अंड्यातून बाहेर पडलेली अळी ही खोडामध्ये प्रवेश करतो आणि खोडातील आतला भाग हा खाऊन टाकतो, त्यामुळे झाडांचे खूप खूप नुकसान होतो. तिसरी अवस्था आहे ती आहे कोश अवस्था. अळी अवस्थेनंतर कोश अवस्था येते. यामध्ये जी अळी राहते ती प्रौढ अवस्थेमध्ये रूपांतरित होते. आणि मित्रो, शेवटची जी अवस्था आहे ती आहे प्रौढ पतंग अवस्था आहे. यामध्ये जे प्रौढ पतंग आहे ते प्रजनन करतो आणि पुन्हा अंडी घालतो आणि यामुळे जो जीवनचक्र हा पुन्हा पुन्हा सुरू राहतो. मित्रांनो, आता आपण बघूया कीटकनाशके जी खोडकिड्याचा प्रादुर्भाव पूर्ण आटोक्यात आणण्यास मदत करते. यामध्ये सर्वात लोकप्रिय आणि असरदार आहे ती म्हणजे FMC कंपनीचं कोराजन. यामध्ये केमिकल घटक आहे क्लोरोट्रानिलिप्रोल 9.3 आणि जर डोजचा विचार केला तर याचा डोज आहे 60 ml per acre. दुसरी जी कीटकनाशक आहे ती आहे सिजेंटा कंपनीचं ampligo. यामध्ये केमिकल घटक आहे क्लोरोट्रानिलिप्रोल 9.3% प्लस लॅम्बडा सियाथ्रिन 4.6 ZC आणि जर डोजचा विचार केला तर तो डोज आहे 80 ते 100 ml per acre. तिसरी कीटकनाशक आहे ती म्हणजे धनुका कंपनीचं मोर्टार. यामध्ये टेक्निकल घटक आहे कार्टॅप हायड्रोक्लोराईड 50 SC आणि जर डोजचा विचार केला तर तो आहे 200 ग्रॅम पर एकर. चौथी कीटकनाशक आहे टायरॉन कंपनीचं बीटेन. यामध्ये टेक्निकल घटक आहे बायफेन्थ्रिन 10% EC आणि जर डोजचा विचार केला तर तो डोज आहे 250 ते 300 ml per acre. शेतकरी मित्रांनो, आता सांगितल्याप्रमाणे कीटकनाशकाची फवारणी आपल्याला एकतर सकाळी लवकर किंवा संध्याकाळी 4च्या नंतर करायला पाहिजे. आणि फवारणीचा रिझल्ट जर आपल्याला चांगलं पाहिजे असेल तर तुम्ही कोणत्याही कंपनीचे स्टिकर वापरू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर करा.
तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.